एकोणीस जानेवारी होणाऱ्या सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून त्या अनुषंगाने आज सकाळी साडेआठ वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडममास्टर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली यावेळी कामगारांनी चंद्रकांत दादा पाटील यांचे आउक्षण केले व जोरदार स्वागत केले आडममास्टर यांच्या परिवार कडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला यावेळी आडम यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पा गोष्टी व आदरातिथ्य पार पडले यावेळी कामिनीताई आडम या डॉक्टर किरण आडम कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी युसुफ शेख मेजर नसीमा शेख शेवंतताई देशमुख सुनंदा बल्ला कुरमय्या मेहत्रे व्यंकटेश कोंगारी मुरलीधर सुंचू अब्राहम कुमार तौफिक शेख व्यंकटेश मादगुंडी राजू काकी वीरेंद्र पद्मा श्रीनिवास मेहत्रे अॅडवोकेट अनिल वासम दाऊद शेख नरेश दुगाणे गजेंद्र दंडी विल्यम ससाणे बाबू साबळे मोहन कोकुल विक्रम कलबुर्गी पांडुरंग महत्रे नरसिंग मेहत्रे हसन शेख अप्पाशा चांगले रफिक काझी अखिल शेख आसिफ पठाण इलियास सिद्दीकी वसी िम देशमुख श्याम आडम सुरेश बागलकोटे लक्ष्मीनारायण जोरीगल आदींची उपस्थिती होती है।